पारायण ग्रामगीताचार्य बंडोपंतजी बोढेकर हे करणार आहे. तरी ग्रामगीताचार्य बंडोपंतजी बोढेकर यांनी आपल्या समारोप भाषणाला सुरुवात करावं अशी विनंती करतो.
परमपूजनीय श्री गुरुदेव आणि या गुरुपीठावर आसनस्थ सर्व संत मंडळी, पारायण भक्त मंडळी, भावांनो आणि बहिणींनो, जोरदार टाळ्या होऊ द्या या आनंदाच्या सोहळ्याचा. भावांनो, 26 वर्ष झाले हा आपला ज्ञान यज्ञ आपल्या या पेलोऱ्याच्या पंढरीमध्ये सुरू आहे आणि आपल्या पेलोऱ्याच्या सभोवतालच्या सर्व गावांमधून, इतकंच नव्हे तर तेलंगणा भागातून दूर दूरचे लोक या कार्यक्रमाला येतात. हे आमच्या गावचं भाग्य आहे. नुसते येतच नाही तर या ठिकाणी 7-7 दिवस राहून सेवा देतात. प्रवचन सेवा असो, आपली भजनाची सेवा असो, कीर्तनाची सेवा असो, अशा सेवा करणाऱ्या सर्व सेवकऱ्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. जीवाचं आणि शिवाचं मिलन करणारा हा मंगल सोहळा आहे. आज माणिक रोकडे महाराजांनी तुम्हाला सर्वांना संतांचा प्रवाह याच्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि उद्देश एवढाच आहे की दया, क्षमा, शांती तया देवाची वसती. हे जे विचार संतांनी सांगितले, पूज्य बाजीराव महाराजांनी सगळ्यांना सांगितलं, भक्तांच्या मनामध्ये तो विचार रुजावा, ती ऊर्जा आपल्याला पुन्हा वर्षभर मिळावी आणि पुढच्या वर्षीची 1 तारखेची सगळेजण वाट पाहत राहू, अशा प्रकारची विचार सर्वांच्या मनात यावा. या प्रकारचा हा मंगल सोहळा आमच्या ग्रामस्थाच्या वतीने, संत बाजीराव महाराज मठाच्या वतीने, आयोजन समितीच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीने आयोजित केला आहे. त्या सर्वांचं सहभाग आम्हाला मिळालं. सर्वांचं या ठिकाणी कौतुक, सर्वांचं पुन्हा एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करू. आपण पारायण, ग्रामगीता वाचन, ज्ञानेश्वरी वाचन का करतो? की ती संतांची ऊर्जा आपल्याला मिळावी आणि त्या ऊर्जेने तुमचं आमचं जीवन धन्य व्हावं. ही ऊर्जा घेऊन आपण गावागावाला जाल, आपल्या कामातून, आपल्या हातून मानवतेचं कार्य सदोदित होत राहो, ही गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांचा आपले वंदनीय बाजीराव महाराज, जगन्नाथ महाराज यांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना सतत मिळत राहो, एवढी त्या गुरुचरणी प्रार्थना करतो. आदरणीय आमचे धनराज भाऊ यांनी मला प्रामुख्याने याही कार्यक्रमाला याही वर्षी बोलावलं, त्यांचेही आभार मानतो. सर्वांचं दर्शन घडलं. सर्वांना नमस्कार, सर्वांना जय गुरु, धन्यवाद.